नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, साडी नेसल्यानंतर सर्व स्त्रियांचं सौंदर्य हे अधिकच खुलतं. साडीमध्ये स्त्रिया सुंदर आणि सुशील दिसतात. पूर्वीपासून महिला साडी हे वस्त्र परिधान करत आले आहेत, पण साड्यांमध्ये आता नवनवीन ट्रेंड आले आहेत. कांचीपुरम, बनारसी, सिल्क अशा अनेक साड्यांचे प्रकार आपण पाहत आहोत. पण सध्या अशा इकत कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. तर पाहूयात इकत कॉटन साड्यांचे नवीन लेटेस्ट डिझाईन. सध्या अशा गोल्डन बॉर्डरमध्ये चेक्स असणाऱ्या इकत कॉटन साड्या दिसायला सुंदर आणि अतिशय नाजूक आहेत. या साडींवर खूप सुंदर अशी गोल्डन जरीमध्ये बॉर्डर आहे. ही साडी दिसायला सुंदर आणि अतिशय नाजूक आहे. तुम्ही एखाद्या कार्यक्रमासाठी किंवा लग्नासाठी ही साडी नक्कीच घालू शकता. या साडीमध्ये चेक्स बॉर्डर असणाऱ्या सुद्धा इरकल साड्या आहेत. या साड्या पूजाविधीसाठी किंवा शुभप्रसंगासाठी घातल्या तर एकदम सुंदर दिसतात. 40 ते 50 वर्षाच्या महिलांनी अशा साड्या घातल्या तर एकदम यंग आणि तरुण दिसतात. या साड्या कोणत्याही महिलांना अधिक सुंदर दिसतात. तुम्ही कार्यक्रमामध्ये अशा साड्या घालून गेलात तर एकदम हाय स्टँडर्ड दिसाल. या साड्यांवर 3/4 स्लीवचे ब्लाऊज स्टिच केले तर अतिशय सुंदर दिसतात. मैत्रिणींनो, या साड्या तुम्हाला 1000 ते 1200 रुपयामध्ये सहज मिळतील. या साड्यांचे कलर कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आहे. हाय स्टँडर्ड लुकसाठी या साड्या नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.